या मराठाद्रोही लक्ष्मण हाकेचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या मराठाद्रोही सरकारचं करायचं काय?
या बेवड्याचं करायचं काय? या बेवड्याचं करायचं काय? या वडापाव खाणाऱ्याचं करायचं काय? वडापाव खाणाऱ्याचं करायचं काय? एक मराठा!
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! लढेंगे, जीतेंगे! लढेंगे, जीतेंगे! अरे, कोण म्हणताय देत नाही? अरे, कोण म्हणताय देत नाही? या दारुडा लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे, संघर्ष योद्धा मराठा मनोज जरांगे पाटलांचे व कोल्हापूर गादीचे वारसदार माननीय छत्रपती संभाजीराजेंची अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके, दारुडा लक्ष्मण हाके, महाराष्ट्रानं काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडलं. त्याला आत्ता आम्ही जोडमार आंदोलन केलं. हा मनोज जरांगे पाटील संघ कॉर्नर आहे. गवळी वस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं संपूर्ण जिल्हा तर आहेच, पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला गवळी वस्ती तालीम संघ धावून येतो. आणि या आंदोलनामध्ये अग्रेसिव्ह असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले. 18 पगड जाती, 12 बलुतेदारांना घेऊन चालणारा, मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा, याने छत्रपती संभाजीराजेंची बदनामी केली, मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली, मराठा समाजाची बदनामी केली. कारण नसताना अंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीमध्ये आडवं आंदोलन लावून मराठा बांधवांची अडवणूक केली. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र आलो. बांधवांनो, आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात, मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार. आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या, सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा तीव्र शब्दात निषेध, निषेध, निषेध.
साहेब, महाराष्ट्रानं व्हिडिओ बघितलाय. आम्ही कशाला कुणाला जीव मारतोय? आम्ही साधा दगड उचलला नाही. आता सुद्धा तो रात्री ज्या मावळ्यांनी त्याला पकडलं रंग्यात, त्या मावळ्यांवर गुन्हे खोटे दाखल करायलाय, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या तो द्यायलाय. आणि सरकार या असल्या गुन्हेगाराला जो प्राध्यापक म्हणून मिरवतो त्याला पाठीशी घालतोय आणि त्याला बळ पुरवतोय. हे अतिशय निंदनीय बाब आहे.
खोटे गुन्हे दाखल झाले तर काय भूमिका असेल?
त्याच्या पाठीमागं
खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून मराठा समाजात
मराठा समाजाच्या ज्या समन्वयकांनी काल रात्री त्याला पकडलं त्यांच्यावर खोटे गुन्हे रात्री दाखल झाले.
काय काय भूमिका?
असे खोटे गुन्हे आमच्या अगोदरी दाखल झाले, हेही दाखल झाले. त्या सर्व ज्या मावळ्यांनी रात्री त्याला पकडलं त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे ताकदीनं खंबीरपणे त्या मावळ्यांच्या पाठीशी आहे. हाकेच्या मागे सरकार आहे, सरळ सरळ दिसतंय. दारुडा माणूस आडवं आंदोलन सांगली सांगोला तालुक्यातलं आहे आणि आंदोलन जाऊन कुठे करतो? अंतरवली सराटीमध्ये लाखो लोक भेटायला जाताना तिथं आडवं आंदोलन करून डिस्टर्ब करायचा, मराठा आंदोलन डिस्टर्ब करायचा जो प्रयत्न करतो त्याचा निषेध आणि त्याला जोडमार आंदोलन आम्ही केलेला आहे. या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात सगळीकडे निषेध झाला पाहिजे. या प्रवृत्तीची महाराष्ट्रातून हकालपट्टी झाली पाहिजे. कारण नसताना धनगर बांधवामध्ये, मराठा बांधवामध्ये वाद लावण्याचं काम करणारा लक्ष्मण हाकेचा परत एकदा निषेध, निषेध, निषेध.
आता म्हणजे कसं आहे, मराठा समाज आडवा येणारा माणूस महाराष्ट्राचा एकच. अगोदर आमचे नालायक गद्दार मराठाचे लोक, शेलार असेल, लाड असेल किंवा त्या मराठा समाजाचे आमदार होते ते आमच्याबरोबर. पण आमच्या मराठ्याच्या लोकांनी सुद्धा कोण घातक येणार म्हणून हा धनगर समाजाचा एक म्हणून मराठा समाजाने तिथं आंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं होतं. त्या बाजूला वडीगोद्रीला जाऊन त्यांनी उपोषण केलं आणि जे इतर महाराष्ट्रातलं त्या उपोषणाला घटनास्थळी भेट द्यायला येत होते त्यांच्यासंग वाद करण्याचं काम केलं आणि सरकारला सांगून वडीगोद्री ते आंतरवाली सराटी रस्ता बंद केला, तिथनं कोणाला जाऊ देणार. मग असे त्याला आडवंच म्हणणार ना की असले नालायक दारुडे जर सरकार उभा करत असेल तर आम्ही मराठा समाज ह्याचा गांभीर्याने विचार केला. असे जर लोक सरकार जर त्याचा वापर करत असेल हे चुकीचं आहे आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय राहणार.
नाही, आडवं येणाऱ्यांना काय इशारा द्यायला?
ऐका, मराठा समाजाने अगोदर सुद्धा जे आडवं आले त्याला आडवं केलेलंच आहे आणि याच्या पुढे सुद्धा आडवं करणारच आहे. कोणी असू द्या, सरकारने कोणी बी असे किती कुत्रे उभा करू द्या, त्याला आडवं केल्याशिवाय मराठा समाज थांबणार नाही.
ते कोण आहे झारीतला शुक्राचार्य? कोण आहे लक्ष्मण हाके?
जाहीरतला शुक्राचार्य म्हणजे सरकारमध्ये जे आहेत प्रमुख, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, ह्यांनीच उभा केलेला माणूस. जाहीरतले शुक्राचार्य हेच आहेत. आम्हाला आरक्षण का देत नाही? आमचे कुणबीचे 55 लाख दाखले मिळाले असताना आम्हाला आरक्षण का देत नाही? आमचे ते आरक्षण कुणबी दाखले आम्हाला मिळाले पाहिजे. देणार कोण नाही, हे सरकारच आहे ना. तर मग जाहीरतले शुक्राचार्य कोणी? सरकारच आहे.
बरोबर सर. हो.
काय सांगाल?
काल पुणे येथील मराठा समन्वय या समन्वयकांनी स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचा नेता म्हणून घेणारा आणि कुठल्याही महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून घेणारी नोकरी न करणारा, परंतु स्वतःला प्राध्यापक म्हणणारा असा हा की सरकारकडून सुपारी घेऊन स्वतःच्या प्रसिद्धीसाठी ओबीसीचा प्रसिद्धीसाठी म्हणून ओबीसीचा नेता म्हणून घेऊन सगळीकडे फिरणारा हा जो लक्ष्मण हाके आहे, त्या लक्ष्मण हाकेनं आजपासून स्वतःच्या नावापुढं प्राध्यापक ही पदवी न लावता त्यांना स्वतःच्या नावापुढं बेवडा बेवडा म्हणून त्यांनी स्वतःच्या नावापुढं लावावं. आणि जे आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी मनोज जरांगे दादाच्या विरोधात केलेलं आहे, याच्या विरुद्ध की आम्हाला या समाजाला आम्हाला पडलेले काही प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी मीडियामार्फत विचारायचे आहेत. की प्रश्न क्रमांक 1 आहे की खरंच प्रामाणिकपणे उपोषण तुम्ही तुमच्या समाजासाठी ओबीसीसाठी केलं का? मराठा समाजासाठी म्हणून तरी मनोजदादांनी जे आंदोलन केलं, ते आंदोलन केलं किंवा उपोषण केलं, उपोषण केल्यानंतर आजही मनोजदादा संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि तुम्ही उपोषण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच लगेच दारू प्यायला त्या ठिकाणी बसता, लगेच लगेच मटणाचे हाडं त्या ठिकाणी चळकळायला बसता. तुम्ही खऱ्या अर्थाने प्रामाणिक उपोषण करता आहात का? हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि तुम्ही संपूर्ण ओबीसी समाजाला खाली बघण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ओबीसी समाजाचं नेतृत्व या ठिकाणी करता म्हणता आणि दुसरीकडे ओबीसी समाजासाठी नेतृत्व करत असताना इकडे उपोषण करायचं आणि संध्याकाळी रात्री 12 वाजता लगेच आपले एक दोन समर्थक घ्यायचे आणि रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी मटण आणि दारू पिण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करता. अशा अनेक व्हिडिओ, अशा अनेक फोटो समाज माध्यमावर व्हायरल झालेले आहेत की आम्हाला खोटे वाटत होते, पण आज मात्र तुम्ही जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य बघून आम्हाला हे खरं वाटायला लागलेलं आहे की तुम्ही पाखंडी आहात, तुम्ही स्वतः स्वयंभू आहात, तुम्हाला कुणीही नेता ओबीसीचा मानत नाही आणि उलट स्वतःला ओबीसी नेता म्हणून ओबीसी समाजाचे मान खाली घालण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे ओबीसी समाज तुमचा धिक्कार करेल की न करेल माहीत नाही, पण सकल मराठा समाज तुम्ही या ठिकाणी जे केलेलं कृत्य आहे याचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे. आणि अशा प्रकारचं कृत्य भविष्यामध्ये तुम्ही करू नये. आणि त्याला ज्यांनी पाठीशी घातलेल्या सरकारमधले जे प्रतिनिधी आहेत, सरकारमधले जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, या सगळ्यांना त्यांनी तोंडावर पाडलेलं आहे. त्यामुळे सरकारने यापुढं हाकेला पुढं करून कुठलंही कृत्य करू नये आणि केल्यास समाज त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी जाहीर करतो.